श्री गणेशाय नमा. श्री गुरुवे नमा. ज्ञानेश्वरी अध्याय नववा, श्लोक संख्या 1 ते 18, ओवी संख्या 1 ते 295. राजविद्या राजगुह्य योग यामध्ये श्रोत्यांचं गुणगौरव ज्ञानेश्वर करीत आहे. श्रीकृष्ण म्हणतात की अर्जुना, तुझ्या ठिकाणी जी तळमळ आहे तुला मला जाणून घेण्याची, त्या गोष्टीची अवज्ञा करणार नाहीस, म्हणून माझ्या अंतःकरणातील गुह्य आज मी तुला सांगत आहे की स्वतःजवळ सगळं काही तुझ्याजवळ आहे. तू स्वयंभू असूनही गुरुमुखातून काही गोष्ट कळल्यानंतर तो अनुभव जो येतो, तो एकदा अनुभव आला की तो कधी जात नसतो. माझ्यापासून प्राणी मात्र आणि प्राणीमात्रापासून मी वेगळा नाही. निर्विकल्प स्थितीत मीच मीच आहे. साधू महात्मे जे असतात ते माझ्या स्वरूपाचे मर्म जाणून माझ्या नामघोषाने ते विश्वाची दुःखे कमी करीत असतात. कुठेही न दिसणारा, योगानेही न सापडणारा असा मी अशा संतांच्या नामघोषात मात्र चालू असता प्रत्यक्ष तेथेच असतो. ज्ञानी भक्ताच्या ज्ञानाला पाठपोट नाही, म्हणून त्यांना काही न केले तरी माझे भजन जर झाले तर सर्व ज्ञानाच्या वाटा मलाच येऊन मिळत असतात. तरी अवधान एकले दीजे, मग सर्व सुखाशी पात्र होईजे. हे प्रतिज्ञोत्तर माझे उघड एका, परी प्रौढी न बोलो होजी. तुम्हा सर्वज्ञाच्या समाजी देवा, देयावे अवधान हे माझी विनवणी सलगीचा. इदं तु ते गुह्यतमं प्रवक्ष्याम्यनसूयवे, ज्ञाने विज्ञानसहितं यज्ञात्वा मोक्ष्यसे शुभात्. ना तरी अर्जुना हे बीज पुढे सांगितले तुज, हे जे अंतःकरणीचे गुज जीवाचिये. येणे माने जीवाचे हिये फोडावे, मग गुज का मज सांगावे. ऐसे काही स्वभावे कल्पिशी जरी, तरी परी ऐसी गा प्राज्ञा, तू असताचीच संज्ञा बोलली या गोष्टीची अवज्ञा नेनिसी करू. राजविद्या राजगुह्यं पवित्रमिदमुत्तमं, प्रत्यक्षावगमं धर्म्यं सुसुखं कर्तुमव्ययम्. जे जाणा जे नेया आघवे याच्या गावी, गुरुत्वाची आचार्य पदवी, जे सकळ गुह्याची गोसावी पवित्रा राहो. धर्म आणि धर्माचे निजधाम तो, तेवीची उत्तमाचे उत्तम पैजया येता नाही काम जन्मांतराचे. पाहे पाप दूध पवित्राणी गोड, पासी त्वचेची या पदराआड, परी ते अव्हेरू गोचीड शुद्ध काय न सेविती. का कमल कंद आणि दुर्धरी, नादनुक एकीची घरी, परी परागू सेविजे भ्रमरी येरा चिखलूची उरे.
न च मत्स्थानि भूतानि पश्य मे योगमैश्वरम्. भूतभृन्न च भूतस्थो ममात्मा भूतभावनः. अमुचा प्रकृती पैलकडील भावो जरी कल्पवेना लागसी पाहो तरी मजलागी भूत येही वावो जे मी सर्व म्हणोनी. पाहे पा कापसाच्या पोटी काय कापडाची होती पेटी तो वेढी तयाचिया दिठी कापड जाहला. जरी सोने लेणे होऊनी घडे तरी तयाचे सोनेपण मोडे एर अलंकार हे वरची लीकडे लेय ले तयाचेनि भावे. अवजानन्ति मां मूढा मानुषीतनुमाश्रितं परं भावमजानन्तो मम भूतमहेश्वरं. किंबहुना भवाभिया आणि साचे चाडाथी जरी मिया तरी तू गा उत्पत्ती आईया जतन कीजे. ज्ञानयज्ञेन चाप्यन्ते यजन्तो मामुपासते एकत्वेन पृथक्त्वेन बहुधा विश्वतोमुखम. तरी ज्ञानयज्ञ तो एकवरू तेथ आदि संकल्पू हा युपू महाभूते मंडपू भेदू तो पशु. मग पाचाचे जे विशेष गुणा अथवा इंद्रिय आणि प्राण हेची यज्ञोपचार भरण ज्ञानदूत. गती भर्ता प्रभू साक्षी निवास शरणं सुहृत प्रभः प्रलयः स्थानं निधानं बीजमव्ययम्. हे चराचरागवे जे प्रकृती आत साठवे ते शिनली जेथवी सवे ते परमगती मी. अर्थात ज्ञानेश्वर सर्वप्रथम श्रोत्यांना निवेदन करतात की तुम्ही श्रवणाकडे लक्ष द्या, कारण या श्रवणाने सर्व सुख ब्रह्मानंद तुम्हाला प्राप्त होईल. आणि हे अंतःकरणातील गुह्य आहे. राजहंस ज्याप्रमाणे दूध आणि पाणी वेगळे करतो त्याप्रमाणे ते श्रीकृष्ण अर्जुनास म्हणत आहे की तुला हे ज्ञान आणि हे विज्ञान असे विभागून देऊ. हे ज्ञान जाणले असता मोक्षसंपत्ती प्राप्त होते. कमलाचा कंद आणि बेडूक या दोघांचेही राहणे एकाच चिखलात आहे. कमल आणि बेडूक एकाच चिखलात राहतो, पण दूर दूरून भ्रमर कुठून कुठून उडून कमळातील सुगंध परागाचे सेवन करतात, दूर दूरून उडून येतात कमळाजवळ, परंतु बेडूक मात्र चिखल्यातच उड्या मारत राहतो, त्यालाच कमळाचं काही घेणं देणं नाही. अर्थात या ठिकाणी भगवंत सांगू इच्छितात की ईश्वर हा स्वतःत आहे, तो शोधून काढायचा असतो, जवळच आहे, त्याला आपण शोधायचं असतो. जसे भुंगे कमळाला शोधत येतात तद्वत. प्रातःकाळी पूर्व दिशेकडे तोंड केल्यावर सूर्य तोंडसमोर स्पष्ट स्वरूपात दिसत असतो, पण त्याप्रमाणे आत्मज्ञान प्राप्त होत असते. पण भगवंत स्पष्टपणे सर्वत्र दिसत दिसत असतो, पण भगवंत सर्वत्र आहे हे काहीच लोक जाणतात. दूध विरजले असता स्वभावतःच त्याचे दही होते आणि बीजामध्ये झाडच असते, सोनेचे अलंकारच बनते. त्याप्रमाणे जग म्हणजे भगवंताचाच विस्तार आहे. श्रीकृष्ण म्हणतात की मी अखंड आहे, माझे शुद्ध स्वरूपा राहते. आपण आपल्या भोवती जर गरगर फिरलो तर आपल्याला भोवळ येते, मग आपल्याला पर्वत, दऱ्या, खोऱ्या सगळं गरगर फिरताना दिसतात. त्याप्रमाणे आपल्या सतत कल्पनेने माझ्या अखंड स्वरूपाचे ठिकाणी भिन्न भिन्न प्रकारची भूते भासतात. सूर्यकिरणाचे आधाराने जसे मृगजळ हे मिथ्या असते, खोटे असते, खोटे भासते, त्याप्रमाणे प्राणी मात्र माझ्या ठिकाणी मृगजळवत खोटे समज, मिथ्या समज आणि मला मात्र सूर्यकिरणाप्रमाणे सत्य समज, सत्य जाणण्याचा प्रयत्न कर. सर्वत्र संचार करणारा महान वायू आकाशाच्या ठिकाणी जसा नित्य स्थित आहे, त्याप्रमाणे सर्व भूते माझ्या ठिकाणी स्थित आहे. ज्याप्रमाणे घरात ठेवलेला दिवा कोणालाही कोणत्याही कामाविषयी प्रवृत्त करत नाही किंवा निवारण, पण तो दिवा मात्र साक्षीभूत असतो, त्याप्रमाणे मी भूताच्या उत्पत्ती स्थितिलयाविषयी असंग असून भूतमात्रात साक्षीरूपाने आहे. शब्दाने एखाद्यास माझे स्वरूप कळले तर त्याला ते खरे वाटत नाही, कारण जाळे पाण्यात पसरून टाकले असता त्यात चंद्रबिंब सापडले असे दिसते, परंतु ते जाळे पाण्यातून बाहेर काढले आणि तीरावर झटकले तर तेव्हा चंद्रबिंब कुठे आहे? त्याप्रमाणे शब्दाने परमेश्वर कळला असे वाटत असले तरी ते कळत नाही, कारण परमेश्वर हा शब्दापलीकडे आहे, हृदयात आहे. पितरांच्या निमित्ताने दिले जाणारे अन्न म्हणजे मीच आहे. श्रीकृष्ण सांगत आहे की औषधी जी वनस्पती आहे ती मी आहे. मंत्र, तूप, अग्नी, हवनरूप क्रिया सर्व काही श्रीकृष्ण आहे. पण ज्याच्या अधिष्ठान संबंधाने प्रकृतीपासून पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश आणि मन, बुद्धी, अहंकार ही 8 अंगी असतात, जगत जन्माला प्राप्त होते, तो पिताही मीच आहे. ज्या ओंकाराचे पोटात अ, उ, म ही 3 अक्षरे जन्माला येतात की जी उपजत 3 वेदांना घेऊन प्रगट झालेली आहेत. ओंकारापासून म्हणजे शब्द तन्मात्रेपासून वेद निर्माण झाला, म्हणून ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद हे तिन्ही वेद मीच झालो आहे. हे स्थावर जंगमात्मक सर्व जग महाप्रलयकाली ज्या मायेच्या पोटात साठले, ती माया श्रम पावली असता ज्या ठिकाणी विश्रांती घेते ती परमगती म्हणजे मी आहे, असे श्रीकृष्ण अर्जुनास सांगत आहे.
आकाशाने सर्व ठिकाणी राहावे, वाऱ्याने क्षणभरही शांत बसू नये, अग्नीने जळत राहावे, मेघाने जलवर्षाव करावा, पर्वताने एकाच ठिकाणी राहावे, जागा सोडू नये, समुद्राने मर्यादा ओलांडू नये आणि पृथ्वीने सर्व भूताचे ओझे व्हावे. ही सर्व आज्ञा श्रीकृष्णाने केलेली आहे असे श्रीकृष्ण अर्जुनास सांगतात. आणि ही त्रैलोक्याचा, कारण ते त्रैलोक्याचा धणी आहे. या त्रिभुवनाला जीवन देणारा मीच आहे असे श्रीकृष्ण अर्जुनास सांगत आहे. ही सर्व व्यापक रूप श्रीकृष्णाचे आहे असे ते सांगत आहे. इथे ओव्या संपलेल्या आहे. पुढील भागामध्ये पुढील ओव्या घेऊया. विराम देते. जय जय स्वामी समर्थ. कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.